करून टाकलं. तर असेही काही चुकीच्या गोष्टी होतात आणि तेव्हा
कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय त्यांच्या इच्छेनं दुसरी ती सरळ हाताने मदत करतो. जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी सातारा यांना जिल्हाधिकारी यांना ट्रॉफी प्रदान करावी. गतवर्षीच्या
This trophy has come to you from Rajya Sainik Board.
Department of सैनिक
On this request our contribution
या ठिकाणी ट्रॉफी प्रदान करावी.
मध्ये सर्वांचं स्वागत करतो आणि आज या ठिकाणी ज्या ज्या लोकांचा सन्मान झालेला आहे त्या सर्वांचाही मनापासून अभिनंदन करतो. जसं की सचिव महोदयांनी सांगितलं की आपले जे सैनिक कष्ट घेतात आणि आपली जी सीमा आहे त्याचं संरक्षण करतात, त्याच्यामुळेच आपला देश पुढे जातो. आपलाही नाही, कुठलाही देश, कुठलाही राज्य, कुठलाही गाव जर पुढे जायचे असेल तर सर्वात प्रथम जे गोष्टी महत्वाची असते ते आहे त्या देशाची, त्या गावाची, त्या राज्याची, त्या कुटुंबाची सुरक्षा. आणि आपले सर्व जे कुटुंब आहे देश म्हणून ते सर्वांची रक्षा करण्यासाठी आम्ही शासनाच्या वतीने, लोकांच्या वतीने, सरकारच्या वतीने मनापासून सर्व सैनिकांचा धन्यवाद देतो आणि विशेषतः साताराचे लोकांचाही धन्यवाद देतो की देशामध्ये सर्वात मोठ्या संख्येने आणि साताराचे जे आई वडील आहेत ते सर्वात मोठ्या संख्येने त्याचे मुलाला, त्याच्या मुलीला सेनामध्ये पाठवतात आणि आपल्या देशाची रक्षा करतात. मलाही अभिमान आहे की मला सातारासारख्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून काम करण्याची संधी मिळाली.
कुमार पाल, अमोल चव्हाण, नॅशनल यानंतर सातारा जिल्ह्यामधील तदनंतर श्रीमती श्री शिवाजी राजेंद्र शिवाजी. यानंतर
प्रश्न आहे ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामध्ये आमच्या यंत्रणाने मागचे काही महिन्यापासून तसे प्रयत्न केले होते आणि त्याच्यामुळे त्यांनी जमीन जी आहे जेवढी शिल्लक आहे ते खूप कमी आहे आपली लोकसंख्या बघितली तर.